कधीच नाही चुकणार तुमचे favourite T V shows Zee five सोबत, तेही एकदम फ्री.
काय करताय तुम्ही? घाबरले ना मी.
I miss you.
Mood खूप छान दिसतोय आज. कसा गेला आजचा दिवस?
गेला बाबा कसा बसा तुम्हाला मिस करण्यात.
सांगा ना.
छान गेला. ते काम होतं ते आटपलं, थोडी मजा मस्ती पण केली आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे वेळेत निघालो. नाही म्हटलं बायको वाट बघत असेल ना.
हम्म.
हम्म, काय वाट बघत होता ना? कसले आहात हो तुम्ही?
बरं मला सांगा, डबा संपवला?
तुम्ही मुलांना जे प्रश्न विचारते मला काय विचारता?
सांगा ना.
हो संपवला. नाही खूप मस्त झाला होता डब्बा.
बरं ठीक आहे, आता मी जाते, तुम्हाला काहीतरी खायला आणते. जाऊ ना?
जा
जाऊ ना?
जा ना,
मग सोडा ना,
सोडावं लागेल.
त्याशिवाय खायला कसं मिळणार? सोडा
नाही
सोडा ना. असं काय करताय? कोणीतरी येईल आकाश.
येऊ दे ना, मी काय घाबरतो का?
आकाश भाऊ,
हा सॉ वहिनी,
सॉरी सॉरी भाऊजी, आकाश भाऊजी, वसुंधरा आ- आई बघा ना.
काय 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 झालंय?
मी त्यांना विचारायला गेले की त्यांना चहा हवाय का, तर त्या म्हणतात काहीच नकोय. आणि वर अजून म्हणाल्या की मी रूमच्या बाहेरच नाही येणार, खाणार नाही, पिणार नाही. ते ऐकतच नाहीये तो. प्लीज चला ना भाऊजी तुम्ही.
एक सेकंड, हे काय काय झालंय अचानक असं? तुम काही वाद वगैरे झालाय का?
नाही, वाद काहीच नाही झाला. विशाखा मॅम येऊन गेल्यावर.
आ- आकाश भाऊजी तुम्ही चला ना, आई तुमचं ऐकतात, प्लीज चला ना तुम्ही.
हो हो चला चला.
हा.
जयश्री अगं असं काय करतेस? अगं उघड ना दार.
अगं आई, काय झालंय ते सांग तरी.
जयश्री नको ना टेन्शन देऊस, दार उघड ना, दार उघड.
काय आई, आई अगं अगं प्लीज दार उघड. आई आई आपण शांतपणे बोलूया ना, काय झालंय? काय झालंय? हा आई,
अगं काय काय चालवलंयस तू?
बाबा, आई आई तू ठीक आहेस ना?
मी ठीक आहे, फक्त तू आत ये, मला तुझ्याशी जरा बोलायचंय. ये.
काय झालंय आई? तू अशी का वागतेस?
बघ आकाश, तुझ्यामुळे मी त्या वसुंधराला घरात ठेवून घ्यायला तयार झाले. इतके दिवस काही बोलले नाहीये मी त्यावर.
अगं मग आत्ता का बोलतेस? मला तर वाटलं सगळं ठीक झालंय, तू पण खुश दिसत होतीस.
अरे ती बाई सापासारखा तुझ्या गळ्याला विळखा घालून फणा काढून बसलीये. कशी खुश राहणार आहे मी? तुला फसवून निघून जाण्याचं इप्सित पूर्ण होईपर्यंत ती गप्प बसणार नाहीये, लक्षात ठेव आकाश.
नाही, असं काहीच होणार नाही. वसुंधरा कुठेही जाणार नाहीत.
असं तुला वाटतंय.
अगं पण
तू हट्टाला पेटला होतास आकाश. तिच्यासाठी आम्हाला या घराला सोडून जायला तयार झाला होतास, म्हणून नाईलाजाने मी तिला या घरात ठेवून घेतलं. तेव्हा ऐकलं ना मी तुझं? हा ऐकलं ना? आणि अजूनही तिला या घराच्या बाहेर काढ असं म्हणतच नाहीये मी. मला माहितीये ते पटणार नाहीये तुला या जन्मात तरी.
मग काय म्हणणं आहे तुझं?
माझं म्हणणं? मोठा झालास रे तू, आईला तिचं म्हणणं विचारतोस. आईच्या डोळ्यात मुलांचं भविष्य मोठं होतं म्हणतात, पण आईचं मन ते नाही बदलत. त्याच्यासाठी आई व्हावं लागतं. नऊ महिने आपल्या कुशीत एक लेकरू वाढवावं लागतं, जपावं लागतं. मग मूल जन्माला येतं, लहानाचं मोठं होतं, शिकतं, सवरतं, मोठ्या पदावर पोचतं. आई तीच राहते, ती नाही बदलत. आपल्या पोरावर माया करायचा धर्म ती जपत राहते. तर हे करताना तिच्या हे लक्षात येत नाही की लग्न झाल्यावर आपला मुलगा आपल्याला परका होणार आहे.
तशीच ती सुद्धा त्याला परकी होणार आहे. तिचं प्रेम, तिची माया सगळं परकं होऊन जाणार आहे. तिच्या लक्षात नाही येत ते, कारण तिच्यासाठी तिचं मूल हेच तिचं जग असतं ना रे. आणि जेव्हा ते मूल विचारतं ना, तुझं म्हणणं काय आहे, इथे बोचतं तिला, ते बोचतं काळजात.
सॉरी, मला तुला हर्ट करायचं नव्हतं, पण मला माझं कर्तव्य पार पाडावंच लागणार आहे. एक मुलगा म्हणून आणि एक नवरा म्हणून सुद्धा. म्हणून तुला जे काही म्हणायचं ना ते प्लीज स्पष्टपणे म्हण.
आता तुला स्पष्ट काय ते सांगते.
तू आपली संपत्ती आणि आपली कंपनी अखिलच्या नावा अखिलच्या नावा
काय
हो, तू अखिलच्या हाताखाली काम कर.
ऐकलं? तुला कळतंय तू काय बोलतेस ते?
कळतंय मला, अगदी स्पष्टपणे कळतंय. तुला कळत नाहीये. हे बघ, ती बाई तुझ्याकडे डिवोर्स मागेल, रडत रडत कोर्टात जाईल, तेव्हा तुला त्या बाईला घसघशीत अशी पोटगी द्यावी लागेल रे. नाहीतर मग ती तुला लकीसारखं जेलमध्ये पाठवेल. पण जर आधीच तुझ्याकडे काहीच नसेल तर ती कुठल्या तोंडाने मागणार ना तुझ्याकडे?
Zee five app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम फ्री.